पालकमंत्री शिवराजेंद्रसिंहराजेभोसले यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजन समितीची लातूरात बैठक. लातूर जिल्ह्यातील मतदारसंघातील विविध विकास कामांच्या अनुषंगाने या बैठकीत चर्चा करून निधी उपलब्ध करून देण्याची मागणी करण्यात आली. या संदर्भात पालकमंत्री, जिल्हा प्रशासनाने मागण्याबाबत सकारात्मकता दर्शवली आहे. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत सततच्या आणि अतिवृष्टीच्या पावसाने लातूर जिल्ह्यात झालेल्या नुकसानीची गंभीर परिस्थिती पालकमंत्री शिवराजेंद्रसिंहराजेभोसले यांच्यासमोर मांडण्यात आली. या बैठकीत शेतकऱ्यांना सरसकट दोनऐवजी तीन हेक्टरच्या मर्यादेत मदत देण्यात यावी अशीही मागणी करण्यात आली. पालकमंत्री यांनी सकारात्मक प्रतिसाद देत सांगितले की ते स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी या विषयावर तातडीने चर्चा करून मंत्रिमंडळाच्या बैठकीत या विषयावर प्राधान्याने भर देत मांडून लातूर जिल्ह्यासाठी OlaDushkal जाहीर करण्यासाठी आणि शेतकऱ्यांसाठी वाढीव मदत मंजूर करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. या बैठकीला सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, खासदार डॉक्टर शिवाजी काळगे, खासदार ओम राजे निंबाळकर, आमदार अभिमन्यू पवार, माजी मंत्री संभाजी पाटील, आमदार AmitDeshmukh, आमदार संजय बनसोडे, जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर, मुख्य कार्यकारी अधिकारी राहुल मीना, पोलीस अधीक्षक अमोल तांबे, महानगरपालिकेच्या आयुक्त मानसी मीना यांच्यासह सर्व विभागाच्या प्रमुखांची यावेळी उपस्थिती होती.